आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
देवळा तालुक्यातील मेशी आणि परिसरात इंडिया पेस्टिसाइड लिमिटेड या कंपनीचे क्लोगोल्ड हे तणनाशक फवारल्यामुळे 46 शेतकऱ्यांचं जवळपास 100 एकर क्षेत्रावरील कांदा पिकाचं 100% नुकसान झालंय. त्या भागाची चांदवड देवळ्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. काबाड कष्ट करून लावलेल्या कांद्याची आपल्या डोळ्यासमोर राख रांगोळी झालेली पाहून शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झालेत. हातीपदरी असलेलं भाग भांडवल सर्व खर्च झाल्यामुळे शेतकऱ्यांसमोर आत्महत्येची वेळ येऊन ठाकली आहे. उद्ध्वस्त झालेल्या क्षेत्रावर शेतकऱ्यांनी रोटा व्हेक्टर फिरवलं असून शेतकरी आसमानी सुलतानी संकटात सापडलाय. सदर परिस्थितीबाबत काय म्हणालेत आमदार आहेर आणि शेतकरी, बघूयात.
इथं मेशी आणि परिसरामध्ये आजूबाजूच्या देवपूरपाडा असेल, रणादेवपाडा असेल, जवळजवळ 100 एकर क्षेत्रावर एक मला वाटतं 30-40 शेतकऱ्यांच्या कांद्या पिकाचं क्लोगोल्ड नावाच्या औषधामुळे एक मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सद्यस्थितीमध्ये कृषी विभागाच्या मार्फत त्याच्यावर पंचनामे झालेले आहेत. आम्ही कंपनीशी पण बोलतो आहे की कंपनीच्या ह्या औषधामुळे जर काही प्रॉब्लेम झालेला असेल तर ह्या शेतकऱ्यांचं उभं पीक आज त्यांच्या डोळ्यासमोर तिथं नष्ट झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या कांद्याच्या पिकाला तिथं नुकसान झालं आहे. बाजूचे जे प्लॉट आहेत ते चांगले आहेत, त्याच्यामुळे ह्या औषधामुळे जे नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांचं नुकसान हे भरून निघायला पाहिजे. याच्यासाठी शासनाशी आणि त्या कंपनीशी दोघांशी आमची चर्चा चालू आहे आणि शेतकऱ्यांना त्याच्यातनं कुठं ना कुठं न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे.
कंपनीचं आम्ही औषध मारलेले आहे, तणनाशक फवारणी. या फवारणीमुळे आमचे 3 एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसान भरपाई सरकारने दखल घेतलेली पाहिजे आम्हाला, नाहीतर त्या कंपनीवाल्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे. तर कंपनीवाल्यांनी आम्हाला 100% नुकसान नाही दिलं तर तेच औषध पिण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. तर आम्ही काय निर्णय घ्या आमच्यावर, नाहीतर आम्ही याच शेतामध्ये फाशी घेऊ शकतो.
मी कांदा लागवड केलेली होती. मजुरीचा खर्च आणि उत्पन्नाचा खर्च जर विचार जर केला तर कमीत कमी मला 3-3.5 लाखाचा एकदम ते नुकसान झालेली. आणि प्रश्न असा आहे की या कंपनीवरून जे शासन कोणी असेल, जे अधिकारी असेल, त्यांनी पंचनामे केलेले आहे. आम्हाला तात्काळ काहीतरी नुकसान भरपाई झाली पाहिजे. आमचा आता मुलाबाळांचा शिक्षणाचा मोठा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि शक्यतो आम्हाला आहे ना आता जे राहिलेलं औषध आहे तेच पिण्याची वेळ आम्हाला आली आणि आम्ही शक्यतो ते पिणारच आहोत.
कारण की पावसाळी पीक आम्हाला आलेलं नाही आणि उन्हाळी पिकामध्येही धोका गेलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला शेतात जाण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. आम्हाला शेवटी तोच पर्याय आहे, तेच औषध घ्यायचं आणि तेच प्यायचं.
आवाज बागलांचा वृत्तवाहिनीसाठी प्रतिनिधी राकेश आहेर, चांदवड, देवळा.